नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. पर्याय प्राचीन, मध्य, आधुनिक. उत्तर शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आ. शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. पर्याय महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. उत्तर शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. प्रश्न दुसरा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट. अ. विजयनगरचा सम्राट. आ. अहमदनगरचा सुलतान. ई. विजापूरचा सुलतान. ब गट. 1 निजामशहा, 2 आदिलशहा, 3 कृष्णदेवराय, 4 सम्राट अकबर. उत्तर विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, अहमदनगरचा सुलतान निजामशहा, विजापूरचा सुलतान आदिलशहा. प्रश्न तिसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राज्य करणारे राजे आहेत. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे नाव गौरवाने घेतले जाते. आ. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याचे कार्य हाती घेतले. ई. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर, रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. प्रश्न 4. वेगळा शब्द ओळखा. अ. स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. उत्तर, गुलामगिरी. आ. रयत, प्रजा, राजा. उत्तर, राजा. धन्यवाद.